गॅरंटीची हवा निघाली, विरोधी सुनामी भडकली. महागाई, बेकारी, बेरोजगारी हे भयंकर आसूर फोफावले असून त्यावर बोलायचे टाळून गॅरंटीची पुंगी वाजवत आहेत. भ्रष्टाचारी आपल्या पक्षात ओढून कमळीने सूज चढविले आहे. स्वाभिमान, निष्ठा वगैरे खुंटीला टांगून ठेवणे, भ्रष्टाचार करा आणि भाजपमध्ये जरूर या. वॉशिंग मशीनमध्ये घालून चकाचक इस्त्री करून बाहेर सगळे गुन्हे आरोप माफ. यामुळे राजकारणाचा चिखल झाला. त्या चिखलात कमळी अडकण्याचेच जास्त वाटते. अमोल कोल्हे हिरो आहेत. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी त्यांनी निर्यातबंदी उठविण्याचे मत व्यक्त केले तेव्हा शेतकऱ्यांना फायदा होत असेल तर लढा उभारू असे म्हणतच सरकार हलले. जागतिक पातळीवर गवगवा योग्य नव्हे. केजरीवाल, सोरेन यांना अटक करून सरकारने आपले कफन बांधून थडगे रचले. चारशे पारचा नारा बोलायला सोपा जातो, प्रचार करताना तर तोंडाला फेस येतो. मग मंगळसूत्र, जास्त मुले प्रकरण viral होते. त्यामुळे आता पंतप्रधान मस्करीची मस्करीचे विषय ठरले आहेत. गॅरंटी हवेत विरली. विरोधकांची प्रचंड एकजूट आव्हान उभे करत आहे. पोलीस, लष्कर, ईडी, सीबीआय, I T किंवा विभाग हुकमाचे पत्ते काहीही करू शकतात. या भ्रमात कमळीचा पाय खोलात गेला. या यंत्रणांना कमळीने आपले कवच बनविले. लोकांच्या हाताला काम नाही, रोजगाराचा पत्ता नाही, महागाई viral होत आहे. मोदीच्या भावात पक्ष फोडून खोक्यांनी आमदार खासदार खरेदी केले जातात, तेव्हा वैचारिकता व गॅरंटीला ओहोटी लागते. दोन हजार चौदामध्ये भरोसा ठेवून काँग्रेस पाडली, आता काँग्रेस बरी होती म्हणायची वेळ आली आहे. हिंदुस्थानी औद्योगिकीकरणाचे जनक टाटांनी फुशारकी मारली नाही. आता अंबानी, अदानी जणू देशाचा सातबारा नावे झाल्याचा आव्हान आणत आहेत. अठरा पगड जाती धर्माची लोक गुण्यागोविंदाने नांदत असतानाही त्यात विष कालविले जाते. त्याने फार काही होत नाही म्हटल्यावर मंगळसूत्र व जास्त मुले असणारे समोर आले. त्यामुळे विकासाचे मुद्दे बाजूला फेकले गेले. सेठजी भटजींच्या नादाने शेतकरी जाहीरनाम्यातून बाहेर फेकले गेले. ज्या बाळासाहेबांनी वाचविले त्यांची शिवसेना नकली म्हणण्यापर्यंत मजल गेली. ठाकरेंना हेच हवे होते. ठाकरेंनी त्यांची पदवी नकली असल्याचा हल्ला चढविला. मिरवत असलेल्या गॅरंटीची हवाच काढली. सध्या महाराष्ट्रात कमळी विरोधाची सुनामी भडकली म्हटल्यास वावगे ठरणार नाही. ठाकरेंशी पंगा घेतलेला आता नंगा करून जातो की काय असे वाटू लागले आहे. याचे भयंकर परिणाम भोगावे लागतील. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.